नमस्कार मित्रांनो आपल्या नवीन ब्लॉकमध्ये सर्वांचं मला स्वागत आहे तर बघा आम्ही ता कपडे खरेदी करायला कारण त्यांचे कपडे खराब झाले त्यांना कपडे आणण्यासाठी चालले ती माझ्या पैशाची आणणार आहे आणि भरपूर दिवस झाला असेच घालतात आणि आमच्या समोर त्याचे कपडे खराब झालेले आहेत त्याला पण शिवाय टाकायचे ड्रेस आणि चाललोय आता पोला व्हिडिओ पण त्यांनी बघा कोणते कोणते ड्रेस दोन ड्रेस घेणार आहे मी चालू आहे त्यांचा फोन चालू आहे आणि चाललो दादा दोघंजण आणि सिद्धी मी चाललोय आम्ही तर भरपूर दिवस झाला म्हणजे त्यांच्या गाडीवरचे तर कपडे तर भरपूर असा खर्च पण आहे रूम भाडा ही तर माझ्या पैशाने मी आता घेणार आहे त्यांना सांगितलं हां सर काय केले सांग शॉपिंगला जाण्या आज मला साडे घेणार आधी आमच्या नोरबा गमळांग गमळांगलांग मी घेऊन देते त्यांना दोन ड्रेस मला चार साडी घेऊन जाणारी दोन ड्रेस घेणार त्यांना साडे बरं उठायला लेऊ सुरू झाले होऊ सुरू होते

सर ले तुम्हारे सारे तीस हजार का सारे कपड़े ये पंक्ति छंदे सारे खाला ठीक है ना ती मैं ती तो होता ती कलर आवाज़ ती पड़ी कला ये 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 कन्या क्या चाहिए ये सारे का सारे तीस हजार का सारे ये पंक्ति छंदे सारे यार तो मलाश प्लेन रहता है एक यार प्लेन को आते हैं टिप के नीचे ये पी कलर आता रहेगा ना रहेगा ना सेलो ते जब वो ये दूसरा एक ना तो क्यों क्या ना

دوسرے ماری ہسنا نہیں تھی ویولے نہیں کی بھی سمجھ سے ساری کی نہ کرو نہیں بابا ہاں تم نہیں بڑا یہ نام دینا دیکھ ایک ٹھیک ہے گیا دیکھو جی باہر لگا ہے ٹھیک ہے تھا چلو دیکھیں گے

टोटल सगळे डिस्काउंट वगैरे करून डिस्काउंट करून सगळे छत्तीसशे टोटल साडी काढलं साडे चौदाशे रुपये मालकाचा ड्रेस साडे बाराशे रुपये काय झालं

ठीक आहे सरच देता सुरुवात हे ड्रेस तोडलं दो चर्च बनवतो यी यक उड ये आम्ही कपडे घेऊन आलेलो आहेत मला पण साडी आणली आहेत घेतली आणि सिद्धीला दोन ड्रेस घेतले आणि त्यांना एक ड्रेस घेतला तर आता समोर त्याचे शर्टाशिवाय टाकायचे होते आम्ही ते टेलरच्या दुकानात बसले त्यांनी टेलर खाली गेलेले आहेत तर मी त्या दुकानात बसले बघू शकते हे आहे त्यांचा इस्तारीचं इकडं आहेत नुसने त्यांच्या वरती कपडे टाकलेले आहेत समर्थ त्याचे शिवून घेतल्यानंतर खूप दिवस ड्रेस जाते त्यामुळे जा आम्ही शिवूनच आहे कारण गेल्या वर्षी शिवलेला होता भरपूर असा चांगला होता तो लागला तर आता तीन शिवाय टाकायचे आता या ड्रेससाठी लागणार आहे तर आता ज्यापेक्षा टाकणार आहेत चोवीस पंचवीस तारखेला येत्र आहे तर आता कपडे तुम्हाला व्यवस्थित मी तिथं घेताना थोडं थोडं ब्लॉक आलेलं आहे घरी गेल्यानंतर तुम्हाला सगळे कपडे दाखवते कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा त्या पूर्ण नका आवडल्या तर लाईक करा चॅनेलला नवीन आला असं सबस्क्राईब करायला विसरू नका चला पुन्हा व्हिडिओ कंटिन्यू तर बघा मित्रांनो आम्ही आलो एक म्हणजे एक तास जर झाला आहे सर नेऊन तर मी अगोदर आले आले नाही ब्लॉक घेतला कारण मी खूप उशीर झाला आबाडपण आलतं त्यामुळं नाही काल ना मी म्हटलं आधी स्वयंपाक करावं तर स्वयंपाक केला आहे भाजी करायची आणखीन भाकरी केलेलं आहे तर तुम्हाला कपडे दाखवते तर हे बघा ये रहा है। ये ही पॅन्ट त्यांना लांडलेली आहे कारण जे स नाही हे घेतले हे बऱ्याने त्याने हे घेतलेले आहे तर कसे वाटते सांगा आणि हे साडी मला आणली आहे काटापदराची तर हे पण कसे वाटते सांगा बघा तर ह्याचा हे बघा हि पजरा असा आलेला आहे हिरवा आणि ही शर्ट ब्लॅक आणलेला आहे त्यांना आणि सिद्धीचा आमचा ड्रेस ही काळा टॉप आहे आणि स्कर्ट गुलाबी आहे आणि ही पिवळा समर्थ शिवाय